ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी पोलीस वसाहतची सनद पुन्हा उच्च न्यायालयामार्फत भोईर कुटुंबियांना देण्यात आली. भूमापन विभागामार्फत मोजणी सुरू असतानाच येथील नागरिकांनी तीव्र विरोध दर्शविला आहे. यावेळी महिलांनी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. नागरिकांना नोटीस न देता सर्व्हे होत आहे, त्यामुळे येथील अनेक घर बाधित होत असल्याची चर्चा नागरिकांमध्ये आहे. आता सनद प्रकरणावरून पुन्हा वाद निर्माण झाला आहे. उल्हासनगरतील विठ्ठलवाडी पोलीस ठाण्याच्या बाजूला व NCT शाळेसमोर पोलीस वसाहत आहे. NCT स्कूलसमोरील बैठ्या चाळींची निवासस्थाने धोकादायक झाल्याने अनेक वर्षांपासून ती बंद आहेत. या ठिकाणी तुकाराम सखाराम भोईर यांना तत्कालीन प्रांत अधिकारी यांनी अल्टरनेट सनद दिली होती, परंतु विठ्ठलवाडी पोलिसांनी आक्षेप घेऊन पुन्हा सनद पोलीस आयुक्तालयाच्या नावे केली. याप्रकरणी भोईर कुटुंबियांचे वकील किरण चावाला यांनी उच्च न्यायालयात धाव घेऊन पुन्हा भोईर यांच्या नावे सनद देण्यात आली, परंतु येथील स्थानिक नागरिक गौरव भालेराव यांनी विरोध दर्शविला आहे.
त्यांच्या बाजूनी पण नका देऊ, भावनेचा आदर करा.
कसं की आम्ही लोकच येत नाही इथं.
तुम्ही तराजूमध्ये अनबॅलन्स ना करू, दोघांना समान न्याय द्या, पण तुम्ही बघा सत्याची बाजू काय आहे ती.
त्याची ही बॅरेक आहेत ना, ह्या बॅरेक द्या ना तुम्ही. त्याला म्हणा काय तो महाल बनव आणि काय काय करायचं.
नाही, ती पण आम्ही ती का जाऊ द्यायची त्यांना? नाही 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 जाधव साहेब, तुम्ही असं काय बोलताय? मला सांगा तुमच्याकडनं मला हे पाहिजे. आज हे बघा ना, तुम्ही बघा, तुम्ही लक्षात घ्या. नाही हो, इकडून
तिकडलं रोड आहे, पूर्ण रोडच आहे तिकडलं.
बरोबर, त्याचे फायर ब्रिगेडला पण मी स्वतः कंप्लेंट केली, कंप्लेअर मी आहे.
आमच्या बेसावधपणे ते लोक आग लावतात, उद्या आमच्या घरावर बुलडोजर फिरवतील, आम्ही काय करणार आहे सांगा.
नाही, तुम्ही जागा देता तर कमीत कमी बघा तसे तिथे माणसं राहतात की नाही राहतात. तुम्ही डायरेक्ट जागा देता त्यांना.
तुम्ही पण जरा हे करा.
मध्ये काय प्रकार आहे की आमचा विभाग हा फक्त मोजणीपुरता मर्यादित आहे, त्यामुळे ताबा देणं किंवा वाटप करणं हा काय आमचा विषय नाही. त्यामुळे आमचा हा विषय काय असतो की ज्यावेळेस एखाद्या सनदधारकाला सनद दिली जाते नंतर आम्ही मोजणी करतो, हा तेवढा फक्त आमचा लिमिटेड विषय आहे. आणि ह्या प्रकरणामध्ये काय झालं, ही सनद ही अगोदर पोलीस विभागाला दिली होती, त्यानंतर मीन टाईममध्ये ती रद्द करून खाजगी व्यक्तीला दिली आणि त्यानुसार त्यांनी हायकोर्टात गेली, त्यांनी दावा दाखल केला आणि आमच्याकडे मोजणी प्रकरण आलं आहे.
ह्याच्यानंतर कुठे जायचं असेल तिथे सांगा, आम्ही तिथे जाऊ, पण आम्ही लढू. माझे घर, आम्ही लडू. आम्हाला कुठे जायचं असेल तिथं आम्हाला तुम्ही मार्ग दाखवा मग.
त्यामुळं नाही नाही हां, त्यामुळं आता आपण काय करू, तुमचं जे काय म्हणणं आहे ते पंचनाम्यात नोंदवू आणि ते करू.
आणि साहेब, तुम्ही लोक आमच्या बाजू
रेकॉर्ड हा विषय आम्ही काय तुम्हाला मला जरी वाटलं वैयक्तिकरित्या की तुमची बाजू घ्यावी, मी रेकॉर्डच्या बाहेर जाऊ शकत नाही किंवा त्यांची बाजू घ्यायचा प्रश्न येत नाही.
अहो, छोट्या मुलांना विचारलं तरी हे लोक वाढायचे लगेच कळतंय आम्हाला.
पण तुम्ही तर डायरेक्ट त्यांची बाजू घेतलेली आहे ना, तुम्ही माणसांना बघितलं पण नाहीये, तुम्ही डायरेक्ट त्यांची बाजू घेतलेली आहे.
तुम्ही बोलता रेकॉर्डच्या बाहेर जाऊ शकत नाही. रेकॉर्डनुसार रेकॉर्ड काय सांगतो? समोरच्या व्यक्तीची जमीन गेली कशी, त्याच्या बदल्यात त्याला जमीन भेटते कशी, सगळं डिपार्टमेंट त्यांना फॉर कसं, डिपार्टमेंट त्यांना फॉर करून.
आणि 40 वर्षानंतर झोपला होता का तो?
एक मिनिट, एक मिनिट महिलांना एक मिनिट, पाहिलं की भिंतीला भिंत लागलेली आहे वसिटांची. चला बाकी कोणी लांब आपण गृहीत धरू वसिटांना. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. वसिटा तुम्ही पूर्व पश्चिम उत्तर दक्षिणच्या लोकांना तुम्ही नोटीस दिला का नाही?
ते घेऊ ना आपण आता त्या सगळं.
नाही नाही, ते दिला का नाही? त्यावेळेला हेही व्यक्ती इथं नोटीस मोजणी करण्याला आले असता, विशाल पोद्दार तुमचे अधिकारी आहेत तुमचे डिपार्टमेंटचे, ते इथं आले असताना त्यांनी एवढा घाईघाईने मोजणी केलीच का?
आधी का नाही दिल्या?
मी थांबवत असताना सुद्धा
महिलांना बघून लोक पळून का जातात?
एवढा का? समोरचा माणूस सरकारचा जावई आहे का? सरकारचा जावई आहे का? मला सांगा, उत्तर द्या. मग एवढं तुम्ही एवढं का, एवढं त्याला फॉर का?
जनसमुदाय जमा झाले की लोक पळून का जातात? मग ती सामोरे का जात नाही? त्यांनी येऊन आमच्याशी बोलायला पाहिजे, चर्चा करायला पाहिजे होती.
महिलांना खुन्नस देतात म्हणजे काय? आम्ही एरियात राहतो, आमच्याच एरियात येतो, दादागिरी करतो, खुन्नस देऊन देत गेले आम्हाला ते.
महिलांना, महिला बाया माणसांना ते माणसं खुन्नस देतात. तो सरदार ते तुमच्या सोबत आलेले त्यांच्या, हे काय प्रकार चाललेला आहे? ठीक आहे, त्याच्याबद्दल पण आम्ही पोलीस स्टेशन मध्ये काय FIR दाखल करायची ती केलेली आहे, ते दाखवा जरा. पूर्ण डिपार्टमेंट तुमचा पूर्णपणे FIR आहे, हे आमच्या निदर्शनात आलेले आहे ऑलरेडी.
हरकती असेल तर मोहिनी थांबवते साहेब.
आणि लोक भावनेचा विचार करा, लोकांची भावना फार तीव्र आहे. लोक जर उद्या याला जर का वेगळं वळण लागलं त्याला सर्वाला जबाबदार तुम्ही अधिकारी असाल.
तक्रार आहे तुमची.
आमची तक्रार, आम्हाला एक 15 दिवसापूर्वी असं समजलं की इथे कोणतरी सरदार लोक येत आहेत आणि अतिरेक करून आमचे रस्ते वगैरे सगळे बंद करतायत. पण इथे जवळजवळ 70 ते 80 पासूनचे जुने रहिवासी, आम्हीच 25 ते 30 वर्षापासूनचे इथे आहोत. आमचे जरी घर ते रस्तेही बंद करतायत. आम्ही म्हणजे जायचं कुठून, यायचं कुठून? आणि हे पण आणि जवळजवळ 15 ते 20 दिवसापासून ते लोक आजूबाजूला गाडीवरून चक्कर मारतात आणि महिलांना खुन्नस देत आहेत.
वहिवाट जर बंद केली आमची तर आम्ही येणार जाणार कुठे?
म्हणून आम्ही चौकशी केली की हे लोक कोण आहेत. तेव्हा आम्हाला सगळी माहिती पडली की हे लोक इथं बांधकाम करण्यासाठी येत आहेत. आणि जर ते खरे असतील तर त्यांनी आम्हाला समोर येऊन सांगावं की बाबा कुठून कसं कितीपर्यंत बांधणार आहेत. पण असं आम्हाला वाटतं, आमचे आबा नगरसेवक किती वर्षापासून आम्ही आबांना ओळखतो, आबा इथे कब्जा करू शकले असते किंवा भालेराव करू शकले असते. कोणी इथं कब्जा केलेला आहे ना, जशी जागा पडली तशी आम्ही बघतो तशीच ती जागा पडलेली. हा कोण तिसरा माणूस होतो आणि इथे बांधकाम करतो? आम्ही हे होऊन देणार नाही अजिबात सुद्धा.
तुमचं नाव काय?
माझे नाव सुनीता सुनील पवार, राहणार इथेच राहते मी, इथेच घर आहे माझं, उल्हासनगर पोलीस लाईनच्या पाठीमागे.
राहणार कुठे? तुम्हाला नोटीस जारी केलं
नाही, आम्हाला नोटीस वगैरे कोणालाच नाही. उलट ज्या दिवशी आम्हाला माहिती पडलं ते सरदार लोक आले, तर मी महिला घेऊन गेली तर त्यांनी फोटो काढायचं नाटक केलं आणि आम्हाला खुन्नस दिली. आम्ही थांबा म्हणतोय तर तो निघून गेला, थांबलाच नाही. नोटीस काय आहे ते तर लावलीच नाही, चिकटवली सुद्धा नाही. दोघांनी अशी पकडली आणि ते लोक निघून गेले. म्हणजे कमीत कमी तू बोल तरी ना आमच्या बरोबर काय आहे ते. खुन्नस देतो महिलांना म्हणजे काय?
किती किती घरांना नोटीस जारी केली?
इथे आता बघा, घरा सगळा एरिया आम्ही दाखवलाय व्हिडिओ मध्ये, किती आहे ते सगळेच आहेत.
जवळजवळ सगळेच आहेत, जवळजवळ सगळेच आहेत ना, जवळजवळ सगळेच आहेत.
50-60 घरं तरी असतील की त्यांना नोटिसा नाही मिळाल्या.
त्यांना सगळ्यांना नोटीस भेटले, बऱ्याच जणांनी घेतली पण नाहीत नोटीस,
घरा जरी अर्धे
आणि बऱ्याच जणांना भेटल्याच नाहीत.
असं पण झालं ना.
50-60 जरी घर असेल की त्यांना नोटीस भेटलेच नाही.
बऱ्याच जणांना सत्य परिस्थिती पण माहित नाही नक्की काय आहे ते.
नोटीस भेटलीच नाही, माहितच नाही ना.
आम्ही जवळ राहतो.
काल आम्ही मोर्चा काढून
काल आम्ही सगळ्यांना सांगितलं त्यावेळी त्यांना माहित झालं रिअल मध्ये काय आहे.
मोर्चा काढला, आम्ही महिलांनी घरोघरी गेलो आणि त्यांना कल्पना दिली की आपल्या एरियात काय चाललंय, ह्याची तुम्हाला नेमकी आहे का, त्या म्हणजे अनुषंगाने सगळा आज एवढा आम्हाला जनसमुदायाचा प्रतिसाद मिळाला.
आता आज इथं ते आले होते अधिकारी, काय बोलणं झालं मग?
त्यांनी कधी सांगितलं ना, फक्त मोजणी किती केली, काय केली हे सांगत होते, फक्त नोटीस किती जणांना भेटली आहे,
अहो कुठलाही अधिकारी येईल ना आम्हाला सांगेल आम्ही हा आम्ही अधिकारी तो अधिकारी, आमचा नगरसेवक, आमची माणसं आम्ही ह्यांनाच ओळखतो, बाकी कुणीही येता यायचं नाही आणि आम्हाला त्रास द्यायचा नाही.
बाकी हा काही संबंधच येत नाही ना.
आज हा जो प्लॉट आहे उल्हास इन्स्टिट्यूट शाळेच्या समोर, भालेराव बंगल्याच्या समोर पोलीस लाईन, जुनी पोलीस लाईन, ही जागा एक सखाराम तुकाराम पाटील म्हणून यांना अलॉट झालेली आहे. ती जागा त्यांना अलॉट झालेली असताना टोटल याच्यामध्ये 8800 वाल त्यांना अलॉट झालेले आहेत. त्या शहरामधले असे मुख्य 5 प्लॉट्स आहेत. त्यामध्ये पोलीस लाईन, विनसची स्मशानभूमी, गौशाळा, आणखीन 2 प्लॉट्स आहेत. त्या जागेच्या अगेन्स्टमध्ये आपण कोर्टामध्ये ऑलरेडी PIL दाखल केली आहे. आज अधिकारी इकडे मोजणी करायला आले असता मोजणी 5 तारखेला झालेली आहे. मोजणी ही 5 तारखेलाच इकडच्या रहिवाशांनी आणि मी इकडे ही मोजणी आम्ही त्यांना पिटाळून लावली. मोजणी तिथे होऊ दिलेली नाहीये, स्पष्टपणाने सांगायला गेलं तर. मोजणी ते झालेली नसताना आज ते जागी जेव्हा लोकांच्या हरकती गेल्या, कायद्यानुसार त्यांनी पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण या लोकांना त्यांनी नोटिसेस हायर करायला हव्या होत्या की बाबा तुम्ही इथे हजारा तुमच्या काही ऑब्जेक्शन्स असतील तर काय हरकती असेल तर तिथे नोंदवा. कुणाची हरकती न घेता सगळ्यांना अंधारात ठेवून हे सगळं कारभार चाललेला आहे. याच्यामध्ये पूर्णपणाने डिपार्टमेंट, रेव्हेन्यू डिपार्टमेंट हे पूर्णपणाने याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहे. सगळे अधिकारी त्यांना पूर्णपणाने पडद्या मागून, पडद्या आडून, अंडर टेबल पूर्ण फॉर आहेत आणि पूर्ण मदत करतायत.
आपण न्यायालयात गेलात काय सांगा?
मी हायकोर्टामध्ये माझ्या नावाने टोटल 8800 वालवरती मी PIL दाखल केलेली आहे 12 तारखेला, 12/2/2025 रोजी हायकोर्टापर्यंत आपण गेलेलो आहे. आणि हायकोर्टात मला खात्री आहे की हायकोर्ट नक्कीच याला न्याय मिळेल.
किती नोटीस म्हणजे घराला निघाला
मला जवळजवळ 38 लोकांना नोटिसेस निघालेले आहेत त्याच्यामध्ये, आणि त्याच्याबद्दल कोणत्याही प्रकारचं त्यांना काय मिळेल किंवा काय असं काहीही नाही आहे.
ताबा देण्याचा काय प्रयत्न झालाय का बिल्डरवर?
ताबा त्यांना दिला आहे असं ते सांगतात. त्या दिवशी ताब्याचं तुम्हाला मी सांगतो, ताब्याचं लेटर आम्ही हायकोर्टात असताना 12 तारखेला ताब्याचं लेटर इथे पकडलं अधिकाऱ्यांनी, 1 सेकंड पण नाही पकडलं, फोटो काढला आणि पळून गेलेत. पब्लिकने विचारायच्या आधी इकडे निघून गेलेले ते.
कोण अधिकारी होते, त्यांचं नाव काय आणि कोणत्या
नाही, काही कल्पना नाही. त्या दिवशी माझ्या माहितीप्रमाणे उल्हासनगरचे तलाठी सोनवणे त्यांनी इकडे ताबा दिलेला आहे. आणि मी सोनवणेंना विचारलं असता सोनवणेंनी मला सांगितलं की मला SDO आदेश होता म्हणून.
ज्या घरांना नोटीस दिले ते घर किती वर्षापासून इथे आहेत?
ते बिफोर 65 म्हणजे 65 सालापूर्वीपासून सगळे इथे राहत आहेत. प्रत्येकाकडे पुरावे आहेत आणि प्रत्येक 50-60 वर्षाच्या पूर्वीचे सगळे रहिवासी आहेत. एकही रहिवासी इथे काल आलाय आणि काल राहिला असं एकही नाहीये. आणि सगळ्यांकडे पुरावे, टॅक्स पावत्या त्यांच्या उल्हासनगर नगरपालिकेच्या पासूनच्या त्यांच्याकडे टॅक्स पावतात.
पुढची लढाई काय असेल?
पुढची लढाई तीच, रस्त्यावरती उतरेल मी. माझ्या लोकांचे घर याच्यामध्ये स्वतः माझा बंगला सुद्धा बाधित आहे, तुमच्या माहितीसाठी सांगतो.
त्याच्यामध्ये आमच्या एकाही माणसाच्या केसाला धक्का लागला ना तर आम्ही गप्प बसणार नाही.
याच्यामध्ये तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः PL दाखल केलेली आहे त्याच्यामध्ये. आणि जर रस्त्यावरची जर लढाई लागली तरी मी रस्त्यावरती आंदोलन करणार. मी ऑलरेडी उपोषणाचा इशारा दिलेला आहे अधिकाऱ्यांना.
आता या प्रकरणी भोईर यांचे वकील करण चावला यांनी गौरव भालेराव यांचे आरोप फेटाळून लावले आहेत. आम्ही कुठल्याही प्रकारची जमीन हडप करत नसून नागरिकांचे एक फूट सुद्धा जागा किंवा घर घेणार नाही आहोत. नागरिकांची कोणीतरी दिशाभूल करत असल्याचं चावला यांनी सांगितले आहे.
आज 5 फरवरी 2025 को वहाँ पे मोजनी का तारीख निकाला गया था सिटी सर्वे डिपार्टमेंट के थ्रू हमारा एप्लीकेशन पे. अब वो एप्लीकेशन करने के बाद वहाँ पे जगह पे मोजनी हुआ और वहाँ पे एक मोजनी होने के बाद में वहाँ पे हमने जो नियर बाय चारों बाजू, तीन बाजू, एक बाजू रोड है और दो बाजू पैसेज है और एक बाजू गवर्नमेंट की प्लॉट पे बहुत लोगों ने अतिक्रमण करके रखा है. वहाँ पे हमने सबको नोटिस देके, सिटी सर्वे ने नोटिस देके, नोटिस बजावनी करके वहाँ मोजनी किया. वो मोजनी होने के बाद वहाँ पे गौरव गौतम भालेराव वो इतर 21-22 लोगों ने वहाँ पे एक ऑब्जेक्शन डाला कि ये 1257 1258 जो जगह है वो पुलिस की है और उसके अंदर ऐसा लिखा गया कि उसमें हमारी व्यवहार भी अफेक्ट हो सकती है और हमको नोटिस नहीं मिला करके. लेकिन जब ये आज हम वहाँ पे गए तो हमको पता चला कि मैं अपने जो मेरे क्लाइंट है भोईर, उनकी तरफ से मैं गया था क्योंकि उन्होंने मेरे को एडवोकेट एज एन एडवोकेट अपॉइंट किया है. तो वहाँ पे जब हमको प्रकरण मालूम पड़ा तो वहाँ की जितनी पब्लिक है उनको मिसगाइड किया गया, उसको ये मिसगाइड किया कि हमने उनके घर का जगह ले लिया है, उनके घर ले लिए हमारी ड्राइंग और उनके घर सब टूटने वाले और उनके घर सब डिमोलिश होने वाले, जो कि बिल्कुल झूठ है और बिल्कुल गलत है. और ये किसने वहां पे रूमर फैलाई वो उन लोगों को पता, लेकिन मैं आज बिल्कुल क्लियर करता हूँ, भोईर साहब बाजू में बैठे उनके माध्यम से बिल्कुल क्लियर कर देता हूँ कि उनके घर का एक स्क्वायर फीट नहीं, एक स्क्वायर इंच जगह भी हमने उस ड्राइंग में नहीं लिया है, ना ही उनकी एक भी जगह का व्यवहार इफेक्ट हुआ है. उनको किसी ने बिल्कुल टोटली मिसगाइड किया है और बिल्कुल उनके जो एप्लीकेशन है और वो जो बोल रहे हैं वो मैच भी नहीं होता है. उनको एप्लीकेशन भी शायद पढ़ के उन्होंने साइन नहीं किया, किसी ने उनको बना के दिया और उन्होंने साइन करके शायद डाल दिया है, ऐसा हमारे को दिखता है. क्योंकि उनका जो बोलना था, जो वर्बली उनका ऑब्जेक्शन था और जो उन्होंने पेपर पे लिखा है वो बिल्कुल मैच ही नहीं होता है. पेपर पे लिखा है वो बिल्कुल अलग है और जो वो वहां पे जाके आर्ग्यू कर रहे हैं कि हमारा जगह ले लिया है वो बिल्कुल गलत है.
जो आपके क्लाइंट है जो हुई, उनको ये जगह अलॉट होने का कारण क्या है?
हाँ,
और ये जो पिछले 5 साल जो मामला था, पुलिस के वसाहत के ऊपर जो मामला सामने आया था, वो सनद उनको भी दिए गए था, तो ये क्या पूरा मामला?
मैं आपको इतना बता सकता हूं कि वो जगह जो था, इनको जगह क्यों मिला, इन्होंने अपना खुद का जगह आज से 1988 में पुलिस के ताबे में दिया था, बहुत बड़ा लैंड जिसका एरिया था 8000 9000 स्क्वायर यार्ड. उसके एवज में गवर्नमेंट ऑल्टरनेट साइट देता है. ऑल्टरनेट साइट मतलब जो उनका जगह बड़ा बड़ा उन्होंने जगह लिया और उनका जो छोटा छोटा जगह फ्री हुआ तो आप उनको गवर्नमेंट को प्रपोज करो और गवर्नमेंट के अगर ताबे में रहता है और उनके काम का नहीं रहता है तो क्योंकि उनको बड़ा जगह चाहिए, आगे पब्लिक बढ़ रही है, पीपल की जो पॉपुलेशन है उल्हासनगर में डेंसली पॉपुलेटेड एरिया है, वो पॉपुलेशन बढ़ रहा है, वो बढ़ने की वजह से उनको बड़ा जगह चाहिए और छोटा जगह नहीं. अब कल पुलिस स्टेशन में और कर्मचारी, वैसे देखते हैं हम गवर्नमेंट का मोस्टली सब ऑफिस अंडर स्टाफ है, उल्हासनगर में पब्लिक ज्यादा है, हर कर्मचारी के ऊपर लोड है, तो उनको एक जगह चाहिए रहता है, बड़ा बड़ा कार्यालय बने, उधर ज्यादा लोग आए, उल्हासनगर का डेंसली पॉपुलेटेड एरिया है, तो उस वजह से उन्होंने छोटा छोटा अपना जगह सरेंडर करके और बड़ा बड़ा गवर्नमेंट ने उनको अलॉट किया रिजर्वेशन के थ्रू. तो हम भोयर थे जो पहली बार गए कि नहीं हमारा जगह आप ले लो, और वो 40 साल के बाद उनको छोटा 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 जगह मिल रहा है जिसमें भी लोग आके ऑब्जेक्शन क्रिएट कर रहे हैं और हम उसको लीगली फाइट कर रहे हैं. अब हाईकोर्ट ने इसमें क्या ऑर्डर पास किया उसके ऊपर बिल्कुल टिप्पणी नहीं कर सकता हूँ, because पढ़ना पड़ेगा. ऑनरेबल हाईकोर्ट ने जो ऑर्डर पास किया है वो मैं आपके पास ऑनलाइन अवेलेबल है, पब्लिक डोमेन में अवेलेबल है, मैं फिर भी आपको एक कॉपी फॉरवर्ड कर देता हूँ, जिसका जो एज it is मतलब है उसका वही मतलब पकड़ना पड़ेगा और उसको बिल्कुल भी मैं इंटरप्रिटेट करने के लिए मतलब not a good person और right person to interpretate that order. वो ऑर्डर में जो लिखा है वो एज it is समझना है और मैं ऑर्डर की कॉपी आपको दे देता हूँ. उस दिया गया लैंड और इनका लैंड है, हाँ ये बात क्लियर कर देता हूँ, उनका जो आगे का लैंड उन्होंने वहां पे भी अपना पोजीशन दिखाया है. उसके अलावा दूसरा जो वो लोग निवास स्थान वहां पे रह रहे हैं, जो जिनके घर में रह रहा है, ये वो जगह से हमारा एक स्क्वायर इंच, एक स्क्वायर इंच बोल रहा हूं मैं, एक स्क्वायर फीट भी नहीं होता, एक स्क्वायर इंच उंगली जितना होता है मेरे, इतना भी जगह उनका हमने नहीं लिया है, उनको किसी ने मिसगाइड किया है.
सर, एडवोकेट कभी भी कोई भी चीज़ मैनेज नहीं करता है सर. एडवोकेट का काम है अपने क्लाइंट का पक्ष रखना. उसके बाद सक्षम अधिकारी, सक्षम कोर्ट, सक्षम न्यायालय. और अभी मैं मतलब उनका एलिगेशन है कि मैं हर डिपार्टमेंट, हर जगह पे जो भी मैनेज करता हूँ, अगर इस तरह का उन्होंने एलिगेशन मेरे खिलाफ किया है तो वो बिल्कुल गलत है और इसके लिए मैं जो लीगल कार्रवाई हो सकती है, अगर इस तरह का उन्होंने पब्लिक में बोला है तो मैं 100% उसके खिलाफ एक्शन लूंगा. ऐसी कोई भी बात हमने ना की है, ना हम ऐसा कुछ काम करते. एक रुपया भी हम मैनेजमेंट या एक रुपए की भी हम मैनेजमेंट नहीं करते. वो भोईर साहब का भी असूल है और हमारा भी असूल है कि हम बिल्कुल भी कोई भी चीज़ की मैनेजमेंट में बिलीव नहीं करते.
नालायक अधिकारी आले की त्याचा परिणाम लोकांवर होतो. त्या उल्हासनगरमध्ये SDO एक तथाकथित आले. सुरुवातीला वाटलं की सरकारी मालमत्ता ताब्यात घेत आहेत, पण ताब्यात घेण्याचा त्याचा मनसुबा वेगळा होता आणि ते कोणातरी विकायचं होतं. या ठिकाणी सुद्धा 2019 साली असंच प्रकार झाला होता की सनद दिली, बोगस सनद, ते प्रकरण कोर्टात आहे आणि मला वाटतं कोकण आयुक्तांकडे सुद्धा आहे. त्या भ्रष्ट अधिकाऱ्याने केलेला प्रकार, एकदम बदनाम अधिकारी, त्याने केलेला प्रकार, संपूर्ण उल्हासनगर विकलं होतं त्याने. स्मशानभूमी असेल, गुरुद्वारा असेल या पोलीस लाईन असतील. 5 वर्षापूर्वी असंच या ठिकाणी अचानक पत्रे काढायचं काम चालू होतं. सकाळी सकाळी मला लोकांनी तक्रार केल्यानंतर मी आलो पोलीस स्टेशनला, सांगितलं बाब 11 महिन्याचा करार असेल, भाडेकरू असेल, त्याला खाली करायचं असेल तर कायदेशीर कारवाई करावी लागते. यांनी SDOने त्यांनी कोणी काय अधिकारी असेल, त्यांनी काय खाल्लं असेल काय माहीत नाही, पण पोलिसांचा अधिकार आहे की ती खाली करायची की नाही. त्यांनी तुम्ही त्याच्याकडून लिहून दिले का, NOC दिली का, PWDची वर्क ऑर्डर आहे का तोडायची. त्याच्यानंतर ते प्रकरण थांबलं आणि त्यानंतर या संपूर्ण बोगस सनद प्रकरणाला एक वळण आलं, त्यांनी स्पीड घेतला. जवळपास सर्वच लोक जागृत झाले आणि त्यांनी ज्या ज्या ठिकाणी या बिल्डरने किंवा या तथाकथित भूमाफियाने ज्या आपल्या ताबा दाखवला होता किंवा ही जागा मला मिळणार आहे, सर्वच लोकांनी विरोध केला आणि मग सर्व सनद रद्द झाल्या होत्या. पुन्हा हायकोर्टात जाऊन त्यांनी काहीतरी रिवोक केलं असं समजलं. ते भूमी स्मशानभूमीमध्ये सुद्धा आहेत, लहान मुलांचं दफन करण्याची जागा आहे ती सुद्धा ताब्यात घ्यायचं चाललेलं आहे किंवा घेतलेली आहे. असा विचित्र प्रकार हा उल्हासनगरमध्ये आज या ठिकाणी संपूर्ण आजूबाजूच्या वसाहतीत लोकांना दहशतीखाली आहेत, वसाहतीत लोक दहशतीखाली आहेत. 1965 पूर्वीचे इथं राहणारे आमचे पवार साहेब असतील, भालेराव असतील, इतर सर्व लोक जे कारागीर आहेत, सूर्यवंशी आहेत, परिवार 65 पूर्वीपासून म्हणजे ही पोलीस लाईनमध्ये त्यांचे पंजोबा आजोबा पोलीसमध्ये होते. मग पोलीस स्टेशन आणि पोलीस म्हणून इथं जवळच राहायला घेतले, त्यांनी त्या स्वतःच्या बांधलेल्या आहेत अशा जागा 65. आता इथं उल्हासनगरमध्ये निर्वासितांना सनद देण्याचा जो कायदा आहे तो 1965 पूर्वी ज्याचा ताबा असेल त्यांना सनद मिळाली जाते. इथं कोणीतरी कुठली तरी जमीन दिली असं दाखवतोय, ती दिली की नाही तेही माहीत नाही. ही कोर्टाने वास्तविक पाहता ही कोर्टाने तपासायला पाहिजे होतं की जागा गेली कुठे. मला वाटतं पत्रकारांनी शोधपत्रिका तुम्ही आहेत, सदर कोण तो तुकाराम पाटील आहे किंवा तो भोईर आहे, त्याची जागा खरोखर गेली का? महानगरपालिकेचा एवढा मोठा विकास कुठला झाला की महापालिकेला भूखंड दिला, त्याच्याऐवजी अल्टरनेट साईट म्हणून ही दिलेली आहे. हा शोध घ्या पहिला.
ठळक घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आपल्या UTV Marathi वृत्तवाहिनीला, बेल आयकॉन दाबा आणि पहा आमचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.